नमस्कार, महा Liveच्या या सायंकाळच्या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गंगामाता शिक्षण प्रसारक मंडळ रवींद्रनगर बिलोलीचे अध्यक्ष बिपिन नरोड यांच्या वतीने रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी मोफत नेत्ररोग तपासणी व स्त्रीरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या आयोजित तपासणी शिबिरात नांदेड येथील मंगलमूर्ती हॉस्पिटलचे डॉक्टर वैभव दासरवार व डॉक्टर राजश्री दासरवार यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषध उपचार दिले, तर काही गंभीर आजार असलेल्या रुग्णांना नांदेड येथे येण्याचा सल्ला दिलाय. सोबतच शहरातील गरज लक्षात घेऊन मान्यवरांच्या उपस्थितीत नमस्ते बिलोली किचन शेडचा शुभारंभ करण्यात आलाय. या उभारलेल्या किचन शेडच्या माध्यमातून शहरासह तालुक्यातील नागरिकांना पौष्टिक आहारासोबतच विविध मसाले सुद्धा मिळणार आहेत. या आयोजित आरोग्य तपासणी शिबिराचा शहरातील विविध भागातील गरजू नागरिकांनी लाभ घेतलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष जमुनाबाई खंडेराय, आंतरभारती शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ नंदाताई पटणे, मिणकीच्या सरपंच सौ चंद्रकला आनंदराव पाटील, प्रतिष्ठित व्यापारी काशीनाथ कुंसनवार, आनंदराव पाटील बिराजदार, सेवानिवृत्त अधिकारी अर्जुनराव अंकुशकर, सौ पुष्पाताई मुंडकर, शंकरराव गोगरोड, धोंडीबा पाटील, डॉक्टर गोपाळ चौधरी, शंकर पटाईत, मुकिंदर कुडके, शिवाजी गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार रत्नाकर जाधव, इरेश माचलोड यांच्यासह अनेक मान्यवर व गरजू रुग्ण, संस्थेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी नरोड साहेबांनी बिलोलीवासियांच्यासाठी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. किचन नमस्ते किचन सुरू करून बिलोलीमधल्या सगळ्या महिलांना एकतर रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे आणि सगळ्या महिलांना जे जे या ठिकाणी बनणार आहेत, ज्या वस्तू बनणार आहेत, पापड म्हणा, शेवया म्हणा किंवा जे काही या ठिकाणी खाद्यपदार्थ बनणार आहे, त्याचा बिलोलीवासियांना खूप मोठा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे अनेक महिलांना रोजगार मिळणार आहे. तेव्हा त्यांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. या उपक्रमांचं मी मनापासून स्वागत करते आणि पुढील ह्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देते.
आज बिलोलीमध्ये आमच्या गंगामाता शिक्षण प्रसारण वतीनं आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच बिलोली परिसरामध्ये जे काही महिला आहेत त्यांचं सबलीकरण व्हावं, सशक्तीकरण व्हावं, त्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांना सबल व्हावं, त्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी की बिलोली नमस्ते बिलोली किचन सेंटर व उद्योग सेंटर काढलेलं आहे. या ठिकाणी या 5 वर्षामध्ये पुढील आम्ही कमीत कमी 1000 महिलांना काम देऊ आणि त्यांचं आम्ही उत्थान करू, त्यांचा विकास करू आणि बिलोलीला पुढे जाईल असे व्यवस्था आम्ही करण्याचा आमचा संकल्प आहे. सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी विनंती मी याद्वारे आपल्याला करत आहे. आरोग्य शिबिर जे आहे, आरोग्य शिबिरामध्ये आमची जावई आहेत आणि ते वेळोवेळी बिलोलीच्या लोकांसाठी सेवेसाठी येतील. तरी दर तुम्ही 6 महिन्याला, 3 महिन्याला आम्ही शिबिर ठेवू. मुलगी आमची गायनकोलॉजिस्ट आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. माझा मुलगा जो आहे तो सायकेट्रिस्ट आहे, मानसिक रोगतज्ञ आहे. त्याचे शिबिर ठेवायचं होतं, पण तिथं काम असल्यामुळे आलं नाही. तर अनेक प्रकारचे आम्ही आरोग्याच्या दृष्टीनं जे काय शक्य आहे ते सगळ्या आम्ही गोष्टी वेल्लोलीवासियांना देण्याचा आमचा यापुढे संकल्प आहे.